झिल्ली या कथासंग्रहातील कथांचं अभिवाचन. लेखक प्राचार्य बी.डी. कुंभार, अभिवाचक चंद्रकांत निकाडे. आजची कथा गोल्डन गॅंग. संध्याकाळी 6ची वेळ. नेहमीप्रमाणे आमच्या समोरच्या घराच्या अड्ड्यावर मेंबर गोळा झाले होते. हास्यविनोद चालू होता. दिवसभरात गावात कुठे काय काय घडल्याच्या घटनांचा उल्लेख होत होता. दररोज गावात वेगवेगळ्या भागात काही ना काही घडायचे. चित्रविचित्र घटना आमच्या टोळक्याला माहीत व्हायच्याच. कारण काही ना काही कामानिमित्त प्रत्येकजण वेगवेगळ्या भागात पोहोचलेला असायचा. कोणी शेतीच्या कामासाठी, कोणी वैरणीसाठी, कोणी पाहुण्यांना निरोप देण्यासाठी, तर कोणी काही धार्मिक विधीच्या निमित्ताने, तर काहीजण उगीचच काही माहिती मिळते का यासाठी फेरफटका मारायचे. आणि मग संध्याकाळी अड्ड्यावर याची खमंग चर्चा चालू असायची. कुठे काही मारामारी झाली, बाचाबाची झाली, कुठे उसाच्या फडाला आग लागली, तर कोणाची गुऱ्हाळघराजवळील बडमी पेटवली, कोणाच्या घराच्या भिंतीवरून भांडण झाले, तर कोणाचा ऊस तोडून टाकला, अशा एक ना अनेक बातम्या. कधी लग्न वराडातल्या गमतीजमतीही चालायच्या. मोठ्यांदा आवाज, हास्याचे फवारे, साधारणपणे नेहमीचेच हे वातावरण असायचे. अशातच एकदम कुठूनसा राजा आला आणि धाडकन मोठ्यानं ओरडला, "ए गपा रे, आपण उद्यापासनं बामणाच्या वाड्यात राहायला जायचं." एका क्षणात सन्नाटा पसरला. पूर्ण शांतता. कोणीही काही बोलेना. एकदम धक्कादायक बातमी. हो, धक्कादायकच. कारण बामणाचा वाडा हे शब्द होते काळजात धडकी भरवणारे. बामणाचा वाडा म्हणजे भुताचा वाडा. इथे कधीच माणसे राहिली नाहीत, फक्त भुतेच राहतात. फार पूर्वी कधीतरी बामणांची काही माणसं राहत होती म्हणे. भुतांनी या घरावर आक्रमण केले, घरात भुते शिरली आणि त्यातील काही माणसांना मारून टाकलं. थोडेफार लोक शहरात पळून गेले. त्यानंतर हा बामणाचा वाडा ओस पडला होता. कोणी त्या वाड्याच्या आसपासही फिरकत नसे. आणि हा पठ्ठ्या तर म्हणतोय की आपण तिथे राहायला जायचं. आपण तर नाही बाबा. अरे काय येडा आहेस काय? हे काय डोसकं फिरलंय काय? काय झपाटलंय का? आम्हाला काय मरायचं नाही रे बाबा. प्रत्येकाचा सूर भीतीचा.
पण राजा आपल्या मतावर ठाम होता. हे बघा, तुम्ही म्हणताय तसं काय नाय. भुतं-बितं तिथं काय नाहीत. ह्यो सगळा गैरसमज हाय. वाडा एकदम मस्त हाय. आपल्याला फुकट वापरायला मिळणार हाय. कुणाचं बंधन नाय आणि काय नाय. कवाबी यावं, कवाबी जावं. हिथं उगीच माणसं बोंबालत्यात आमच्या नावानं. तिथं कोण इचारणार नाय. तवा जायाचं म्हणजे जायाचं. राजा एवढ्या मोठ्यानं आणि ठामपणे बोलला की सगळी गप्पगार झाली. कोणी काही बोलेना. पण राजानं ओळखलं ही काय मनापासून तयार नाहीत. पुन्हा दुसऱ्या दिवशी राजा बाज्याला घेऊन आला. तसे हे दोघे म्हणजे आमच्या टोळक्याचे म्होरकेच होते. आता कोण काय बोलणार? पण बाज्याने व्यवस्थित समजावून सांगितलं, हे बघा, तिथं भुतं-बितं काय बी नाही. ह्यो सगळा गैरसमज हाय. त्या बामणाच्या वाड्याची किल्ली मगदुमांच्या घरात ठेवल्याली होती. ही बघा ती किल्ली मी घेऊन आलोय. त्याने किल्ली समोर टाकली. आम्हाला आश्चर्यच वाटलं. म्हणजे त्या वाड्याला कुलूप लावलंय. माणसं तर म्हणत्यात तिथं भुतं राहत्यात. वाडा ओस पडलाय. मी शंका उपस्थित केली. बाज्या म्हटला, हे सगळं खोटं आहे. मी आणि राजानं काल तिथं जाऊन वाडा झाडून काढलाय. खोल्या लय हायत, पण आपण दोनच खोल्या वापरायच्या. आता इस्कूट करू नका. आपण 2 दिवसात तिथं राहायला जायचं. राहायला म्हणजे अभ्यासाला. प्रत्येकानं घरात तसंच सांगा. झालं. राजा बाज्याचा निर्णय म्हटल्यावर कोण मोडणार? पण माझ्या मनात फारच धास्ती होती. मी सकाळी रंग्याला घेऊन वाडा बघायला गेलो. त्या वाड्याची धास्ती एवढी होती की त्याच्या आसपास कोणी फिरकत नसे. मी तर त्या बाजूला पहिल्यांदाच गेलो. आमच्या गल्लीपासून दोन गल्ल्या सोडल्या की शेणव्यांच्या व मगदुमांच्या वस्तीला लागून छोटा रस्ता आहे. रस्त्याला लागून लांबपर्यंत दगडी भिंत आहे. भिंत संपली की डावीकडे जाणारा रस्ता व त्या बाजूलाही ही अशीच भिंत. मध्येच मोठे गेट. गेटपासून आत पाहिले. सगळा कचरा, कोंडाळा, झाडांची पानं, दोन शेवग्याची झाडं, वाकड्या तिकड्या फांद्या. एका बाजूला आंब्याचे मोठे झाड, त्याच्या फांद्या लांबच लांब व जाडजूडही होत्या. बरीचशी मोकळी जागा. त्यानंतर वाड्याचा दरवाजा. जुन्या लाकडांचा, जाडजूड, मोठमोठ्या कड्या आणि मोठाले कुलूप. गेटपासून हे दृश्य बघताच अंगावर काटा आला. फार वेळ तिथे थांबण्यात धाडसच होईना. आम्ही लगेचच तिथून निघून आलो. घरी येईपर्यंत एकही शब्द बोललो नाही. या वाड्याबद्दल आतापर्यंत जे ऐकले व आता प्रत्यक्ष पाहिल्यावर त्याच्याबद्दलचे कुतूहल आणि जिज्ञासा वाढतच गेली. पण त्याबरोबर भीतीही वाढली. कारण आता तर तिथं अभ्यासिकेसाठी जायचं होतं. डोक्यातून दिवसभर हा विषय काही केल्या जाईना.
संध्याकाळी नेहमीप्रमाणे समोरच्या घराच्या अड्ड्यावर सगळीजण जमली. पुन्हा वाड्याची चर्चा सुरू झाली. नेहमीप्रमाणे हास्यविनोद, मोकळे वातावरण राहिले नाही. तणाव निर्माण झाला. गंभीर वातावरणात हळूहळू आवाजात सर्वजण बोलत होते. आतापर्यंतच्या चर्चेनंतर माझ्या लक्षात आले की राजाबाजाची वाड्यात अभ्यासिका बनवायची मूळ कल्पना ही पिंक्या मिसाळची आहे. पिंक्या मिसाळ हा आमच्या अड्ड्यावरचा नियमित मेंबर. काळ्याकुरळ्या केसांचा, गव्हाळ वर्णाचा, मध्यम उंचीचा, बांधेसूद, मध्यम पण मजबूत शरीरयष्टीचा तरुण. सकाळच्या वेळी वैरण-पाणी आणि शेतीची किरकोळ कामं झाली की तसा बऱ्यापैकी मोकळा वेळ असणारा पिंक्या. मला नेहमी त्याच्याविषयी कुतूहल वाटायचं. एकीकडे तो मोकळा-ढाकळा, सरळ स्वभावाचा वाटायचा, पण तसे बघितले तर गंभीर स्वभाव दिसल्यावाचून राहायचा नाही. नेहमी गूढ भाषेत बोलायचा. काही विषयावर ठाम मते मांडायचा. साधारणपणे साहित्यिक भाषेतच बोलायचा. मला तर तो खूप बुद्धिवादी वाटायचा. त्यामुळे माझ्या मनात नेहमी प्रश्न असायचा की हा पिंक्या तर गावात राहणारा सामान्य तरुण, मग त्याला एवढे ज्ञान कुठून आले? नेहमी उच्च दर्जाचे देशविदेशातील घटनांबद्दल बोलायचा. अमेरिका, रशिया, जपानबद्दलची माहिती त्याच्या बोलण्यात यायची. खेडेगावातील तरुण फार फार तर जवळच्या शहराशी संपर्कात असायचे. सकाळ संध्याकाळ शेतात काम करणाऱ्याने देशविदेशातील गप्पा मारायच्या, संदर्भ द्यायचे म्हणजे आमच्यासारख्यांच्या आकलनाबाहेरची गोष्ट असायची. त्यामुळे त्याचे बोलणे, विचार ऐकावेसे वाटायचे. एखाद्या विषयावर तो काय मत मांडतो याबद्दल सर्वजण चौकस असायचे. एखाद्या विषयावर एकमत होत नसेल किंवा निर्णय होत नसेल तर पिंक्याला विचारू का, असे सर्वजण म्हणायचे. अधिक चौकशी करता समजले की पिंक्याच्या या ज्ञानाचे रहस्य त्याच्या वाचनात आहे. त्याला वाचनाचे वेड होते. हाती लागेल ती पुस्तके भराभर वाचायचा. वर्तमानपत्रे, मासिके वाचायचा. एखादे पुस्तक मिळवण्यासाठी वाट्टेल ते करायचा. एखाद्या पुस्तकासाठी आसपासच्या गावातच काय, शहरापर्यंत पोचायचा. बहुतेक वेळा त्याचा प्रवास सायकलवरूनच असायचा. सायकलवेडा असल्यानं व सतत सायकल हाताळत असल्यामुळं बऱ्याचशा सायकलवरच्या कसरती करून दाखवायचा. एका चाकावर सायकल चालवणं, एकाच चाकावर सायकल गोल गोल फिरवणं, हँडलवर उलटे बसून सायकल चालवणं अशा कोणालाही न जमणाऱ्या करामती तो सहज करायचा. एकदा तर त्याने आमच्या टोळक्यातील 9 जणांना एकाच सायकलवर बसवून साखर कारखान्यापर्यंतचा 3 किलोमीटरचा प्रवास सहजच केला.
एकदा त्याला कारखान्यात जाऊन साखर खाण्याची हुक्की आली. इतरांना कंटाळा आला होता, त्यामुळे टाळत होते. तर त्याने ही शक्कल लढवली व मी तुम्हाला माझ्या सायकलवरून नेतो व आणतो असे सांगितले व ते शक्य करूनही दाखवले. हँडलवर एकजण, पुढील चाकाच्या कण्यावर पाय ठेवून हँडलवर बसलेल्याच्या खांद्याला हात ठेवून एकजण, नळीवर दोघेजण, पिंक्या सीटवर व त्याच्या खांद्यावर एकजण, कॅरेजवर दोघेजण, पाठीमागील चाकाच्या कण्यावर पाय ठेवून एकजण, अशा 9 जणांच्या सवारीची सायकल रस्त्याने चालली तेव्हा आजूबाजूचे सर्व लोक आ वासून बघत होते. काहीजण कपाळावर हात मारून घेत होते, काहीजण ओरडत होते, तर काहीजण शिव्या घालत होते. त्याच्या या सायकल वेडामुळेच सायकलवरून कोल्हापूरला जाऊन सिनेमा बघण्याचा फंडा सुरू झाला. दिवसभर सर्वांनी आपापल्या घरची कामे नेहमीपेक्षा जादा करायची. 8 वाजता जेवून अड्ड्यावर यायचे. नेमक्या सन्नकेच्या सायकली दुकानात अगोदरच 6 सायकली भाड्याने ठरवलेल्या असायच्या. रात्री 8 ते 1 पर्यंत निम्मे भाडे होते. त्यातच आम्ही एका सायकलवर दोघेजण असे ठरल्यामुळे एक जणावर त्यातील निम्मे भाडे बसायचे. शिवाय एका सायकलवर दोघे डबल सीट बसल्याने पुढे बसणाऱ्याने एक पाय उजव्या पायडलवर ठेवायचा व दोघांनी मिळून पायडल मारायचे. त्यामुळे सायकल चालवणाऱ्याला ताण पडत नाही, सायकलला वेगही येतो. नवीन सिनेमा आला रे आला की ही बातमी पिंक्याला लागायची. मग तो अड्ड्यावर येऊन त्याचा ट्रेलर सांगायचा. तिकिटाचे ॲडव्हान्स बुकिंग करायची जबाबदारी तोच उचलायचा आणि मग ठरल्याप्रमाणे रात्रीची सायकल सफर सुरू व्हायची. रात्री 9 ते 12चा सिनेमा बघून 1 वाजेपर्यंत गावी पोचायचे. रस्त्याने सिनेमातल्या प्रसंगांचे, फायटिंगचे किस्से एकमेकाला सांगत धमाल व्हायची. किमान 8 दिवस याची चर्चा असायची. विशेषतः चांगले फायटिंग असणारे सिनेमा बघितले जायचे. याच काळात कोल्हापुरात खोटे सिक्के नावाचा फिरोजखानचा सिनेमा आला होता. त्याने आमच्या जीवनात एक धमाल उडवून दिली. एव्हाना आम्ही अभ्यासिकेच्या नावाने बामणाच्या वाड्यात जम बसवलेला होता. रात्री 8च्या दरम्यान आम्ही सर्वजण तिथे जमत असू. हास्यविनोद, गावातील सगळ्या घटनांच्या चर्चा झडत होत्या. आसपासचे लोक आमच्याकडे विचित्र नजरेने पाहत होते. पण आम्हा 12-13 जणांवर याचा काही परिणाम होत नव्हता. आता या वाड्याचा पूर्ण ताबा आम्हाला मिळाला होता. आम्ही रात्रंदिवस कधीही या वाड्यावर येत होतो. कधीकधी एकटा दुकटा मेंबरही या वाड्यावर यायचा. त्यामुळे तर आसपासच्या लोकांमध्ये एक वेगळीच चर्चा चालू झाली. या वाड्यात तर भुते होती म्हणे, आता कुठे गेली? आणि ही भुते या पोरांना कशी काय इजा करत नाहीत? म्हणजे नक्कीच काय प्रकार आहे हा?
खरे तर आम्ही आमच्या कृतीतून सगळ्यांना हेच पटवून दिलं होतं की भूतं वगैरे कल्पना भ्रामक असतात. अंधश्रद्धाळू लोक याचा अवास्तव गाजावाजा करतात आणि मग काही चलाख लोक याचा गैरफायदा घेतात आणि लोकांची लूट करतात. मात्र आम्ही कुणाला समजावत बसलो नाही. आम्ही आमच्या कृतीतून त्यांना पटवून दिलं की हे सर्व भंपकगिरीचे प्रकार आहेत. आमच्यातही या गोष्टीमुळे एक वेगळाच आत्मविश्वास, वेगळेच धाडस आले होते. आता आम्हा सर्वांच्यात भीतीचा लवलेशही नव्हता व आमच्या वागण्यात, बोलण्यात, ज्ञानात एक वेगळीच धमक निर्माण झाली होती. वेगवेगळ्या सिनेमांच्या कथा, डान्स, फायटिंग यांची चर्चा वाड्यावर भन्नाट व्हायची. काही वेळा तशाच फायटिंगची नक्कलही आम्ही करायचो. याच दरम्यान खोटे शिक्के सिनेमा बघून आम्ही आलो आणि त्याच रात्री पिंक्या मिसाळच्या डोक्यातून एक भन्नाट कल्पना बाहेर आली, गोल्डन गँग स्थापन करायची. आमच्या गल्लीत दोन माणसे रोज दारू पिऊन धिंगाणा घालायची. घरातील बायकांना मारायची. गल्लीतील लोकांना उगीचच शिव्या द्यायची. हातात फरशी कुऱ्हाड घेऊन नाचायचे, ओरडायचे. रात्री उशिरापर्यंत हा धिंगाणा असायचा. दर 2-3 दिवसांनी हा प्रकार चालायचा. पिंक्या मिसाळच्या आयडियातून आपण गोल्डन गँगच्या माध्यमातून यांना जरब बसवायचे ठरले. म्हणजे आमची गँग म्हणजे गोल्डन गँग. ही गोल्डन गँग आता या गल्लीतील या दारुड्यांना नोटीस देऊन धमकावून सांगेल, यापुढे जर हा प्रकार थांबला नाही तर गाठ गोल्डन गँगशी आहे. आम्ही गोल्डन गँगचे मेंबर आहोत. आमच्याकडे 7 बारी पिस्तूल आहे. तुमच्या फरशीसह तुमच्या डोक्याच्या चिंधड्या उडवून टाकू. यापुढे जर का गल्लीतील लोकांना, तुमच्या घरच्या माणसांना त्रास दिला, दारू पिऊन दंगा केला तर डोक्यात 7 बारी पिस्तूलच्या गोळ्या शिरल्याच म्हणून समजा, याद राखा. अशा मजकुराच्या दोन लांबलचक नोटिसा पिंक्या मिसाळने तयार केल्या. रात्री 1 वाजता त्यांच्या घरी या नोटिसा पोहोच करायच्या ठरल्या. बरीचशी खलबते झाली. मग ठरले, त्यांच्या घराच्या दारात पावसापासून बचावासाठी पालापाचोळ्याची छपरी घातली होती. त्या छपरीत त्यांना दिसेल अशा ठिकाणी या नोटिसा ठेवायच्या आणि दुसऱ्या दिवशी आपणच त्यांच्यावर काय परिणाम होतो हे पाहायचे. ठरल्याप्रमाणे नोटिसा पोहोच झाल्या. परिणाम खूपच प्रभावी ठरला होता. पुढच्या 7 दिवसात ते दोघेही पठ्ठे कुठे दिसलेच नाहीत. चौकशीअंती समजले की एक परगावी पाहुण्यांकडे निघून गेला तर दुसऱ्याने एवढा धसका घेतला की 2 दिवस घरातून बाहेरच पडला नाही आणि तिसऱ्या दिवशी दवाखान्यात ॲडमिट केला. भांडण करण्याचा प्रश्न तर दूरच राहिला. आमची मात्र हसून हसून पुरेवाट झाली. मात्र न कळत का होईना, गमतीगमतीत का होईना, पण एक उत्तम समाजकार्य आमच्या हातून झालं आणि त्याचं एक वेगळंच समाधान आम्हाला मिळालं. पिंक्या तर या दिवसापासून आणखी एका वैचारिक उंचीवर पोहोचला. त्याच्या बोलण्यात वागण्यात एक मोठा बुद्धिवाद दिसून येऊ लागला. धन्यवाद.